महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सालाबादप्रमाणे यंदाही बदलापूरमध्ये मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. बदलापूर शहराला बदलापूर नाव हे छत्रपती शिवरायांच्याच पदस्पर्शानेच पडलेले आहे. रायगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याची राजधानी. याच राजधानीला लागूनच असलेल्या बदलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे घोड्यांची अदलाबदली करत असत. म्हणूनच या शहराला बदलापूर असे नाव पडले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील घोड्यांचा तळ आता बदलापूर गावातील शिवाजीपाडा म्हणून प्रसिद्ध आहे. बदलापूरमध्ये घडलेल्या एका दंगलीच्या प्रसंगाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बदलापूर शहरामध्ये आले असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू मुस्लिम संघटनांची बैठक घेऊन त्यावेळी बदलापूरमध्ये झालेला धार्मिक तणाव शमवून बदलापूर गाव शिवाजीपाडा या ठिकाणी सर्व समाज घटकांना एकत्र करून सर्वात पहिला शिवजयंती उत्सव सुरू केला. मागील काळात हा जयंती उत्सव महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जयंती उत्सव म्हणून नावारूपाला आला होता. आजही या जयंती उत्सवाच्या निमित्ताने सासरी गेलेल्या मुली माहेरी येत असतात. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या पावन बदलापूर भूमीत होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.